पूर परिस्थिती आहे, या पूरपरिस्थितीवरती आपण भेट घेतलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये जे नुकसान झालेलं आहे सर, त्याचं काय
साधारणतः किती मदत, कारण की अनेकांना मदतीची अपेक्षा आहे राज्य सरकारकडून.
आणि नुकसान किती झालेलं असेल साधारण?
असं आहे की आत्ता नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत, त्यामुळे या संदर्भात प्रीमॅच्युअर बोलणं हे योग्य होणार नाही, ते आपल्या फायद्याचं देखील नाही. पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू, कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही, ते एकदाच पाठवता येतं. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हालाही रिलीज केलं जाईल.
पुढील 2 दिवसामध्ये देखील पाऊस येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नागरिकांना काय आवाहन करणार?
तर मी ऑलरेडी या ठिकाणी नागरिकांना 2 दिवसापूर्वीच याची कल्पना दिली आहे, शेतकऱ्यांनाही कल्पना दिली आहे की एक लो प्रेशर बेल्ट तयार होतोय, त्यामुळे पुन्हा 27, 28 किंवा त्या दरम्यान मध्य महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अतिवृष्टी होऊ शकते. त्या दृष्टीने सरकार देखील अलर्ट मोडवर आहे आणि नागरिकांनी जी काही सतर्कता त्या दृष्टीने घेता येईल त्यांच्या परीनं ती त्यांनी घेतली पाहिजे.
कर्जमाफीची मागणी सुरू आहे सर, तर कधीपर्यंत काय होणार आहे, काय अनाउन्समेंट होणार आहे का हिवाळी अधिवेशनात वगैरे?
या संदर्भात यापूर्वीच आम्ही सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत. ती आता कधी करायची, कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे, ती समिती त्याचा अभ्यास करते. कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे. आत्ता आपल्याला कल्पना आहे की आता खरीपाकरता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. आत्ता शेतकऱ्यांना महत्त्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्त्वाची आहे, त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं ही आमची प्रायोरिटी आहे.